नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण रेसिपी दाखवण्याच्या अगोदर आज मी तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगते. म्हणजे आपण भरभरून प्रेम दिलं आहे, भरपूर सहकार्य केलं आहे आणि छान छान कमेंट्स आपल्या चॅनलला मिळत आहेत. त्याच्यानंतर तुमच्या सहकार्याने आणि तुमच्या आशीर्वादाने आपण एक दुसरं चॅनल खोलतो आहे. तर त्या चॅनलचं नाव आहे tips for life Ashwini Patil. हे मी नवीन चॅनल चालू करते आणि जसं तुम्ही ह्या चॅनलला भरपूर मला सपोर्ट देताय, प्रेम देताय, तुमचा आशीर्वाद मिळतोय, त्याचप्रमाणे ह्या चॅनलला सुद्धा भरपूर आशीर्वाद, प्रेम आणि तुमचं सहकार्य मिळू दे हीच मी तुमच्याकडनं इच्छा करते. आणि तुमच्या ह्या प्रेमापोटी मी नवीन चॅनल चालू केले आहे, तर तुम्ही भरपूर सहकार्य करावं आणि भरपूर शेअर करावं, मित्रमैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करावं. टिप्स आणि फॉर लाईफ म्हटलं तर तुम्हाला नावावरूनच समजत असेल की ह्या चॅनलवर मी भरपूर अशा छान छान व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर तुम्ही त्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माहिती पडणारच आहे. तर मी पाटील किचन ब्लॉगमध्ये मी नेहमी किचनमध्ये ज्या रेसिपी होतात आपल्या घरगुती रेसिपी त्या मी सगळ्या दाखवत असते आणि त्या तुम्हाला सगळ्यांना आवडतात आणि तुमच्या कमेंट्ससुद्धा खूप छान असतात. त्याच्यानंतर मला फोनवर तुम्ही फोन करूनसुद्धा सहकार्य करत असतात, कमेंटसुद्धा करत असतात. आणि पाटील किचन ब्लॉग म्हणून आपलं चॅनल आहे, तर त्याच्यामध्ये मी जेव्हा बाहेर जाते त्यावेळेस मी ते ब्लॉग दाखवायचा पण प्रयत्न करत असते. त्याच्यासाठी मी एक दुसरं वेगळं असं हे चॅनल चालू केलं आहे आणि त्याचा पण भरभरून सपोर्ट मिळावा हीच मी तुमच्याकडनं इच्छा करते. तर चला आज आपण रेसिपीला सुरुवात करतोय आणि ती म्हणजे कच्ची चिंचकडी. तर कच्ची चिंचकडी आमच्याकडे मटण चिकन ज्यावेळेस बनवतात त्यावेळेस ती आवर्जून केली जाते. आणि आपण ज्यावेळेस बरेच जण चिंचकडी बनवतात तर ती फोडणीची चिंचकडीसुद्धा बनवतात. आपल्या चॅनलवर व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. आणि ही कच्ची चिंचकडी आहे ना खूप सुंदर लागते पिण्यासाठी सुद्धा आणि भातावर सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आमच्या वाडवळामध्ये बऱ्याच ठिकाणी लग्न कार्यामध्ये ही कच्ची चिंचकडी केली जाते. तर अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने ही चिंचकडीची रेसिपी आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चिंचेचा कच्चा सार बनवण्यासाठी मी चिंच घेतली आहे, जी काळी चिंच असते ती. ह्याच्यामध्ये मी घालते गरम पाणी. म्हणजे मी एक छोटासा अर्धा पेला असा पाणी गरम करून घेतले. हे आपण भिजत घालूया, कारण काय असतं भिजत घातल्यानंतर चिंचेचा कोळ खूप छान निघतो, त्यामुळे आणि गरम पाण्याचा वापर करायचा, त्यामुळे छानच कोळ निघतो. तर आता मी 2 मिनिटासाठी ही भिजत घालते. कच्चं चिंचकडीचा सार बनवण्यासाठी आता आपण वाटण घेतले ते बघणार आहेत. तर त्यासाठी मी घेतली आहे कोथिंबीर, एक मिरची घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता, म्हणजे तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर थोडी जास्त घ्यायची, नाहीतर कमी तिखट असेल तर छोटी मिरची घ्या तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतला, तो बारीक असा कापून घेतलेला आहे. आणि 2 नारळाचे असे तुकडे घेतलेले आहेत. त्यातला हा छोटा नारळाचा तुकडा आहे तो आपण वाटणामध्ये घालणार आहेत, कारण चिंचेचा जो आपण चिंचणीचा सार करणार आहे त्याच्यामध्ये जर का नारळ आपण थोडासा मिक्सरला असं जाडसर वाटून घेतला तर तो खूप छान लागतो. आणि ह्या नारळाचं मी शिरं काढणार म्हणजेच नारळाचं दूध काढून घेणार आहे. आता साहित्य म्हटलं तर आपल्याला घरगुती साहित्य लागणार आहे, जास्त काही लागणार नाही आहे. 1 टेबलस्पून मी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून आपण तेल घेतलेलं आहे, थोडीशी हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य झालं. आता आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये मी कोथिंबीर, मिरची आणि एक छोटा लहान नारळाचा तुकडा आहे आणि हा कांदा आहे तो आपण मिक्सरला मागे पुढे बटन करून जाडसर असं वाटण बनवून घेणार आहे. मी मिक्सरला हे वाटण आहे ना हे जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये मी ह्या काढून घेते. आणि जर का तुम्हाला मिक्सरला वाटायचं नसेल तर तुम्ही खलबत्त्यातसुद्धा ठोकू शकता. पण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की हे वाटण आहे हे आपल्याला जाडसर असंच बनवून घ्यायचं आहे, कारण त्याची टेस्ट आहे ना खूप छान लागते. कारण आपण कच्चं चिंचकडी बनवणार आहेत आणि कच्चं चिंचकडीसाठी खास हे वाटण महत्त्वाचं असतं. तर आता हे मी सर्व वाटण आहे हे एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. हे वाटण आहे ना मी आता आमच्या घरामध्ये थोडं मला एक 4 माणसांसाठी हे कच्चं चिंचकडी बनवायचं आहे. जर का तुम्हाला जास्त चिंचकडी बनवायचं असेल म्हणजे कच्चं चिंचकडी जर का जास्त बनवायचं असेल तर तुम्ही चिंचेचा वापर थोडा जास्त करा. आणि मी त्यानंतर नारळाचं जे आपण दूध काढलं होतं, शिरं काढलं होतं, ह्याला आम्ही शिरंसुद्धा सांगतो किंवा नारळाचं दूधसुद्धा. तर आता हे नारळाचं दूधसुद्धा मी एक जवळजवळ पाव कप हे काढून घेतलेलं आहे. आणि हे वाटणसुद्धा आता रेडी झालं आहे. आता ह्यामध्ये मी गूळ घेतलं आहे 1 टेबलस्पून, ते घालते. त्यानंतर तेल घेतलं होतं 1 टेबलस्पून, ते घालते. आणि जर का तुम्हाला ना गुळाचा वापर नसेल करायचा तर नाही केला तरीसुद्धा चालेल. तर मी गुळाचा वापर करते. अगर तुम्हाला गूळ नसेल वापरायचा तर तुम्ही साखरसुद्धा घालू शकता किंवा नाही घातलं तर असंच आंबट असं छान हे कच्ची चिंचकडी लागते. आणि हळद घालते, चवीनुसार मीठ, आणि हातानेच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे गूळ आहे ना व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे. आणि कच्चं चिंचकडी ना खूप सुंदर लागते, म्हणजे चिकन आणि मटणसोबत एक नंबर असं हे चिंचकडी लागते. आणि ह्या अगोदर ना मी फोडणीचं चिंचकडीसुद्धा बनवलेलं आहे, तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओसुद्धा अपलोड केलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आता हे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. चिंचसुद्धा मी गरम पाण्यामध्ये घातली होती, त्यामुळे छान अशी ही फुललेली आहे. त्यामुळे काय होतं, चिंचेचा कोळ खूप छान निघतो. आता ही आपण चिंचेच्या पाण्यामध्ये ना ही व्यवस्थित चिंच आहे ना ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, जेणेकरून ह्याचा कोळ छान निघेल अशा पद्धतीने. आता हा चिंचेचा कोळ आहे ना मी एका बाउलमध्ये गाळून घेते.
तुम्हाला जर का डायरेक्ट टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकतात. आता जसं तुम्हाला चिंचेचा सार बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही हा चिंचेचा कोळ काढून घ्यायचा आहे. चिंचेचा कोळ आहे ना हा मी एक वाटी जवळजवळ हा काढून घेतलेला आहे. आमच्याकडे वाडवळामध्ये ही फेमस आहे. ज्यावेळेस चिकन आणि मटण असतं त्यावेळेस कच्चं चिंचकडी हे जरूर करतात. लग्न कार्यात तर हमखास केलं जातं. आता हे सर्व चिंचकडी आहे ना आपण हे वाटण घेतलं होतं, सर्व मिक्स केलं होतं, त्याच्यामध्ये हे घालूया. त्याच्यानंतर मी घेतलं होतं नारळाचं दूध. जर का तुम्हाला नारळाचं दूध नसेल काढायचं तरीसुद्धा चालेल आणि तुम्ही ह्या वाटणावर केलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे ऑलरेडी आपण थोडासा नारळ ह्यामध्ये वाटणामध्ये घातला होता, पण नारळाचं दूध काढल्यामुळे ना हे चिंचकडी आहे ना ह्याला जाडसरपणा येतो आणि खूप चवीला एक नंबर लागते. तर आता हे सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. त्या मी थोडंसं काढलं होतं आणि जाडसर असं काढलं होतं. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया आणि एकदम मस्त असं टेस्टी असं हे कच्चं चिंचकडी रेडी झाले. चवीला ना एक नंबर लागते. तुम्ही पण अशा पद्धतीने जरूर करून बघा, कारण बऱ्याच जणांना हे चिंचकडी आहे ना ते करता येत नाही आणि प्रमाणसुद्धा माहिती नसतं की हे चिंचकडी कसं बनवायचं म्हणून. आता आपण हे चिंचेचं कच्चं चिंचकडी हे रेडी झालं आहे, म्हणजे चिंचेचा हा सार आहे तो रेडी झाला आहे. ह्याला फोडणी वगैरे बिलकुल द्यायची नाही आहे. हे अशा पद्धतीनेच आपल्याला खायला घ्यायचं आहे. हे चिकन मटण जेव्हा आपण बनवतो ना त्यावेळेस हे अशा पद्धतीने जरूर बनवून बघा.
आजच्या भागामध्ये मी चिंचेचा सार कसा बनवायचा तो दाखवला आहे. तर जी आजची रेसिपी आहे ती तुम्ही खास मटण चिकनसाठी ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस पिण्यासाठी आणि भातासोबत खाण्यासाठी ह्याचा वापर करू शकता. तर आजची रेसिपी रेडी झाली आहे आणि तुम्ही जर का चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, लाईक देखील करा आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मित्र मैत्रीण नातेवाईकांनी भरपूर शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा चिंचेचा सार कसा बनवायचा तो माहिती पडेल. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आजची टीप म्हटली तर मी हा चिंचेचा जो सार बनवलेला आहे तो 4 माणसांसाठी बनवला आहे. जर का तुम्हाला जास्त बनवायचा असेल तर तुम्ही चिंच जास्त घ्या आणि त्याचा कोळ जास्त काढा. आणि त्यानंतर जे मी नारळाचं दूध काढलं होतं, जर का तुम्हाला चिंचेच्या सारमध्ये दुधाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही फक्त हे नारळ घालून वाटण केलं तरीसुद्धा हा सार खूप छान लागतो. धन्यवाद.